नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या कालपर्यंतच्या भागात आपण बघितलं होतं की पार्थ शेवटी कोमातनं बाहेर येऊन शुद्धीवरसुद्धा आला आणि त्याचं सगळं श्रेय काव्याचं आहे हे जीवाने सगळ्यांना पटवून दिलं, कारण तिने जळता निखारा हातावर धरला होता आणि सगळ्यांना ते पटलंय. बघूया आज पुढे काय होत होते, पण त्या अगोदर तुम्ही चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला ना तर लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. चला मग आजचा धमाकेदार भाग सुरू करूया. पूर्ण भाग बघून पूर्ण भागाची मजा घ्या. होतं काय, आजच्या भागाच्या सुरुवातीला मानिनी देवापुढे उभी असते आणि तिला काहीच कळत नसतं की खरंच काव्याने तो जळता निखारा हातात घेतला होता, मग तो तिने का घेतला हातात हा प्रश्न तिला पडला असतो. तिला असं वाटत असतं की जर हिचं खरं प्रेम असेल दुसऱ्या मुलावर, मग तिने पार्थसाठी जळता निखारा हातावर का घेतला, का खरंच हिचं पार्थवर प्रेम आहे? तिला काहीच कळत नसतं, कारण ती स्वतःला विचार असते की जळता निखारा हातावर घेतल्यानंतर किती वेदना होतात मला चांगलं ठाऊक आहे, पण नक्की काव्याने असं का केलं तिला प्रश्न पडला असतो. दुसरीकडे मात्र हॉस्पिटलमध्ये पार्थ घोरत घोरत झोपला असतो आणि बिचारी काव्या त्याच्यासोबत उभी असते. तिला येतो अनिशाचा फोन. मग अनिशा तिला विचारते की बाई पार्थ कसा आहे, तू कशी आहे, तुझा हात वगैरे बरा आहे ना? मात्र ती म्हणते, म्हणजे अनिशा तिला म्हणते की मला असं वाटतं ना, तू जे काय केलंस ना हातावर दिवा वगैरे घेतला, हे तू स्वतःच केलं नसेल, तू नक्कीच प्रेमापोटी केलंय, तर मला असं वाटतं की तुझं पार्थवर प्रेम आहे आणि यालाच प्रेम म्हणतात. मात्र काव्या ते मानायला तयार नसते. मग अनिशा विचारते, मग तुला काय वाटतं, तू हे का केलं? याचं उत्तर काव्याकडे पण नसतं. मग फोन कट झाल्यानंतर मात्र तीही विचार करते की खरंच मी पार्थवर प्रेम करायला लागले काय? आपल्या सगळ्यांनाही तेच माहिती आहे मित्रांनो, मलाही तेच वाटतं की कदाचित आता काव्या पार्थ प्रेम करतेच आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंटद्वारे जरूर कळवा. तिकडे मात्र घरी नंदिनी आता देवापुढे उभी असते आणि ती तिच्या आनंद निवासासाठी देवापुढे प्रार्थना करत असते की कसंही करून काहीही करून माझं आनंद निवास मला परत मिळू दे आणि त्याकरता मी काय करू ते सांग मला, असं म्हणत असताना दारा कोणीतरी येतं आणि मी सांगू का असं म्हणतं. मग आपल्याला दिसतो तो चेहरा, तो मित्रांनो तो असतो ललित प्रभाकर. तो त्याच्या मूवीचं पिक्चर म्हणजे पिक्चरचं प्रमोशन करायला इथे आलाय आणि मग दोघांचे गप्पा सुरू होतात की दोघे बहुतेक त्याच्या बोलण्यात असं जाणवतं की दोघे कॉलेजपासून खूप फ्रेंड आहेत. आणि मग तिथे तो तिला म्हणतो की मी तुझ्या लग्नाला येऊ शकलो नाही, कारण तुझं लग्न मुंबईच्या बाहेर होतं आणि मला काही यायला जमलं नाही. ती म्हणते बरं झालंच नाही आला, कारण पत्रिका ज्याचं नाव होतं ना त्याच्यासोबत माझं लग्न झालंच नाही आहे, जो नशिबात होता त्यासोबत माझं लग्न झालं आहे. मग तो म्हणतो अरे वा ठीक आहे, हरकत नाही, पण कसे आहेत ते तुझे? मग ती सांगते जीवाबद्दल. मग ती जीवाबद्दल भरभरून बोलू लागतं की जीवा एकदम कवी मनाचे आहेत, एकदम सॉलिड माणूस आहे, एकदम गोल्डन माणूस आहे, सोन्याचा माणूस आहे, सोन्यासारख्या मनाचा माणूस आहे, फक्त ना त्यांना व्यवहार कळत नाही.
मग बिचारा तो ललित प्रभाकर तिला म्हणतो, अगं चुकीच्या वेळी ना चांगली माणसं पण चुकीची वाटतात, तू देवावर विश्वास ठेव, देव नक्कीच सेकंड चान्स तुम्हाला देईल. आणि होतं पण तसं मित्रांनो. म्हणजे होतं काय, रूममध्ये जेव्हा नंदिनी जाते बेडरूममध्ये, तिथे जीवा असतो. जीवा तिला पुन्हा एकदा सॉरी म्हणतो की याच्यामुळे तो आनंद निवास हातातून चाललाय. मात्र नंदिनी ऐकायला तयार नसते. ती म्हणजे तुम्हाला कळतंय का, मी तुमच्यावर तुम्हाला फक्त माझी चिडचिड दिसतंय, पण ॲक्च्युली मला ते परिणाम दिसत आहेत. म्हणजे आनंद निवास हातातून गेल्यानंतर काय घडू शकेल. कारण होणार काय होतं, या आठवड्याच्या शेवटी काही पालक येणार होते मुलांना दत्तक घ्यायला, आमचं ते प्लॅनिंग होतं. आता आनंद निवास जर हातातून गेलं तर त्यांचं काय होईल या विचार मी त्रस्त आहे. तुम्ही तुमच्या जागी बरोबर आहात, मी माझ्या जागी बरोबर आहे. तुम्ही ते मुद्दाम केलं असं म्हणत नाही आहे, पण जे झालं ते चूकच होती. मात्र तो म्हणतो प्लीज मला एक संधी दे, मी तुला वचन देतो, शब्द देतो की मी पुन्हा तुझं आनंद निवास कसंही करून तुला परत मिळवून देईल. मात्र ती म्हणते नको, आता शब्द वगैरे देऊ नका, माझा तुमच्यावर म्हणजे तुमच्या शब्दावर विश्वास राहिला नाही. तो म्हणतो तुला ना माझ्यावर विश्वास राहिला नाही आहे, पण तरी मला एक संधी दे, तो प्लीज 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 असं तिला विनंती करत असतो. आणि मित्रांनो यांचं बोलणं बाहेर रम्या ऐकत असतंय. मग इकडे शेवटी एवढं विनंती करतं म्हण करतोय जेव्हा म्हटल्यानंतर नंदिनी त्याला म्हणते ठीक आहे, तो मी शेवटची एक संधी देते, पण ह्यावेळी जर चूक घडली ना तर बघा मी तुम्हाला माफ करणार नाही. मात्र जेव्हा तो काळजी करू नकोस, मी जे काय करेल ना ते आपल्या भलासाठीच करेल. तो निघून जातो. तिकडे मात्र रम्या वसू आत्याला जाऊन लगेच सांगते की जीवाच्या बोलण्यात एक कॉन्फिडन्स होता आणि मला वाटतं तो भास्कर रावांचं मन वळवेलच. मात्र वसू आत्या म्हणते त्याने काहीही करू दे, भास्करना असं काही करणार नाही, कारण त्यालासुद्धा नंदिनीचा बदला घ्यायचा आहे. लवकरच मी असा धमाका करणार आहे की नंदिनी आणि जीवाचं भांडण खूप मोठं होईल आणि नंदिनी त्याला कधीही माफ करणार नाही. मग बघ जीवाचं काय होत आहे. तर दोघी जाम खुशीमध्ये असतात. आणि मित्रांनो इकडे मात्र पार्थला डिस्चार्ज भेटल्यानंतर तो घरी आला असतो. मग मानिनी मात्र पार्थ मानिनी आणि विक्रम पार्थला त्याच्या रूममध्ये घेऊन जातात आणि काव्या आणि नंदिनी मागे राहतात. मग नंदिनी मात्र तिच्या हातावरचं ते व्रण पडलं होतं, जखम झाली होती, त्याबद्दल विचारत आहे. पण विचारताना तिच्या चेहऱ्यावरचं जे टेन्शन आहे ना ते काव्याला स्पष्ट दिसतं. मग ती तिलाच विचारते, दे म्हणजे ताई नक्की झालं काय, तू खूप टेन्शनमध्ये दिसते. मग बिचारी नंदिनी कुठल्या तरी आपल्या माणसाला बोलावं तसं ती एकदम मन मनोकळं बो मनमोकळं करते तिच्यासमोर आणि तिला म्हणते की काव्या, येत्या काही दिवसात ना माझं आनंद निवास माझ्या हातून जाणार आहे आणि मला काहीही करता येत नाही, मी काय करू माहीत तेही कळत नाही, असं म्हणून ती ओक्सा बोक्सी रडायला लागते. मात्र हे ऐकल्यानंतर काव्याला ब भलता मोठा शॉक बसतो. तिला काय बोलावं तेही कळत नाही. तेवढाच विक्रम दोघांना आतमधून आवाज देतो आणि दोघे आतमध्ये निघून जातात. आणि मित्रांनो इथे आजचा हा भाग संपतोय. आता आपल्या पुढच्या भागात हे बघायचं आहे की जीवा ते आनंद निवास कसं वापस मिळवून देतो आणि त्या त्याला यात कोणी मदत करतं की नाही ते. पण पुढचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला जर आजचा भाग आवडला असेल ना तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका.
भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.